सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. विधानसभेच्या आगामी निवडणुकीसाठी सर्व यंत्रणांनी सज्ज राहावे, एकमेकांशी समन्वय ठेवावा. निवडणुकीशी संबंधित कामकाजाबाबत अधिकारी कर्मचारी यांना अनुषंगिक प्रशिक्षण द्यावे, असे निर्देश सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिले. कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने निवडणूक विषयक कामकाजाचा आढावा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीत घेतला. महायुतीच्या मंत्रिमंडळाने कॅबिनेटच्या बैठकीत वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळाची घोषणा केली. राजपूत समाज बांधवांचे प्रश्न या महामंडळाच्या माध्यमातून सोडवले जाणार आहेत. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे साताऱ्यातील आनंदी झालेल्या राजपूत बांधवांनी शिवतीर्थ पोईनाका येथे पेढे वाटून आनंद व्यक्त केला. सातारा जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटना विविध मागण्यांसाठी एकत्र आल्या असून शिक्षण क्षेत्रातील शासन धोरणाच्या विरोधात शिक्षक संघटनांची वज्रमूठ बांधली. बुधवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी गांधी मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालय असा भव्य मोर्चा काढून शासन धोरणाचा निषेध करण्यात आला. संच मान्यता शासन निर्णय व कंत्राटी शिक्षक भरतीचा निर्णय रद्द करण्यात यावा, या प्रमुख मागण्यांसाठी जिल्ह्यातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांनी एकत्र येत विरोध दर्शवला. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात सोमवार आणि मंगळवारी पावसाने चांगली हजेरी लावल्यामुळे धरणात पाण्याची आवक होऊ लागली आहे. मंगळवारी सायंकाळनंतर पाटणसह कराड तालुक्यातील काही भागाला पावसाने झोडपून काढले असून हवामान विभागाने सातारा जिल्ह्यास 2 दिवस येलो अलर्ट दिलेला आहे. दरम्यान कोयना धरणात 102.76 TMC इतका पाणीसाठा झाला असून धरण 97.63% भरले आहे. सातारा शहरातील शाहूपुरी पोलीस ठाणे हद्दीतील कूपर कॉलनी व निसर्ग कॉलनीत दोन ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी घरफोड्या केल्या. या दोन्ही घरफोड्यांमध्ये सुमारे 17 लाख रुपयाचा ऐवज चोरीला गेला आहे. गौरव सुरेश शिंदे, वय 28, राहणार कूपर कॉलनी, सातारा व बळीराम बाबा सोनटक्के, वय 52, राहणार समृद्धी कॉलनी, सातारा यांनी घरफोडी प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. दिनांक 23 ते 24 सप्टेंबर या कालावधीत घरफोडी झाली असल्याचे तक्रारीत म्हटले आहे.
सातारा जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी उद्योग व पर्यटन क्षेत्राच्या वाढीला विशेष चालना द्यावी. पर्यटन वाढीसाठी राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांमध्ये परदेशी पर्यटक आकर्षित करण्यासाठीही प्रयत्न करावेत, असे निर्देश राज्यपाल CP Radhakrishnan यांनी दिले. जिल्ह्यात राबवण्यात येत असलेल्या मॉडर्न स्कूल स्मार्ट PHC उपक्रमाचे राज्यपालांनी कौतुक केले. सातारा येथील शासकीय विश्रामगृहात राज्यपाल राधाकृष्णन यांनी अधिकाऱ्यांची प्रशासकीय बैठक घेतली. यावेळी पालकमंत्री शंभूराज देसाई, पुणे विभागीय आयुक्त डॉ. चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, मुख्य कार्यकारी अधिकारी यशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख तसेच विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. सातारा जिल्ह्यातील कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात मनोजदादा घोरपडे या नेतृत्वाने महिलांना चूल आणि मूल या संकल्पनेतून बाहेर काढून जगण्याची नवी दिशा दिली. महिलांचे विविध प्रश्न सोडवून त्यांचे स्वावलंबन करण्यासाठी मनोजदादा घोरपडे अहोरात्र प्रयत्न करत आहेत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत मनोजदादाच आमदार ही आता आमची गॅरंटी, असे अभिवचन उंब्रज येथील आयोजित मनोज बंद कार्यक्रमात हजारो महिलांनी दिले. कराड उत्तरचे नेते मनोजदादा घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली स्वाभिमानी महिला सखी मंचच्या वतीने उंब्रज, तालुका कराड येथे मनोज बंद या कार्यक्रमास 5000वर महिलांनी हजेरी लावून कार्यक्रमाचा आनंद घेतला. पुणे बेंगलोर महामार्गावरील सातारा तालुक्यातील बोरगावच्या हद्दीत बोरजाई मंदिरासमोर गांजा विक्री करण्यासाठी येणाऱ्या सत्यवान बाळकृष्ण साळुंखे, राहणार बोरगाव, तालुका जिल्हा सातारा याला स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली. त्याच्याकडून तब्बल 1,10,000 रुपये किमतीचा 4 किलो 400 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला. तसेच संबंधित इसमाकडून 10,000 रुपये किमतीचा मोबाईल व 1,30,000 रुपये किमतीची दुचाकी जप्त करण्यात आली. पोलीस अधीक्षक समीर शेख व अतिरिक्त पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला अंमली पदार्थाची वाहतूक करणाऱ्या इसमावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या.
धनगर समाजाच्या मागणीनुसार समाजाला आरक्षण मिळावे यासाठी आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर व आमदार दीपक चव्हाण यांची पाठिंबा असलेली पत्रे ही पंढरपूर येथील उपोषणकर्त्यांच्याकडे सुपूर्त करण्यात आली असल्याची माहिती ज्येष्ठ नेते प्राध्यापक भीमदेव बुरुंगले व महात्मा एज्युकेशन सोसायटीचे कार्याध्यक्ष दादासाहेब चोरमले यांनी दिली. दररोज प्रत्येक व्यक्तीने आपल्या स्वतःसाठी काही वेळ योगासनावर खर्च केला पाहिजे. तसंच येणारी पिढी ही मानसिक आणि शारीरिक काळाची गरज आहे, असे प्रतिपादन आमदार जयकुमार गोरे यांनी केले. माण तालुक्यातील म्हसवड येथील मेरी माता हायस्कूलमध्ये जिल्हास्तरीय योगासन स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी आमदार जयकुमार गोरे बोलत होते. यावेळी माजी नगराध्यक्ष, जिल्हा क्रीडा अधिकारी, शिक्षक, पालक उपस्थित होते. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर गिरीस्थान प्रशालेने दुसरा क्रमांक पटकावला. या अभियानाचा दुसरा टप्पा संपूर्ण महाराष्ट्रभर सध्या सुरू आहे. सातारा नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष सुहासराजे शिर्के यांनी नुकतीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांची चिपळूण येथील जनसंवाद यात्रेदरम्यान भेट घेतली. यानंतर सुहासराजे शिर्के यांनी मंत्रालयात जाऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांना रत्नागिरी जिल्ह्यातील शृंगारपूर येथील महाराणी येसुबाई यांच्या स्मृतिस्थळासाठी लवकरात लवकर निधी उपलब्ध करून द्यावा, अशा मागणीचे निवेदन देत साकडे घातले. सातारा शहरातील व्यंकटपुरा पेठेतील केसरकर कॉलनीत पाणी तापवण्यासाठी गॅस गिझर सुरू केला असताना स्फोट होऊन एक वृद्ध महिला गंभीर जखमी झाल्याची घटना सकाळच्या सुमारास घडली होती. यातील जखमी वृद्धेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. सुलोचना शशिकांत माने, वय 75 असे मृत झालेल्या वृद्धेचे नाव. या घटनेची सातारा तालुका पोलीस ठाण्यात नोंद झाली असून अधिक तपास सुरू आहे.